का दगड इथं टाकू नको ताई, तुला सांगतोय. व- व- इटा यायच्या त्या. अगं असं येड्यागत करायला लागली या. अगं तुला काय हाय का नाही वाळ्या बिळानं लागल इकडे सांगतोय या. वा बाक बाकच माझं लगत करायला लागली या.
तुम्हाला बोलले का मी? बोलले का तुम्हाला मी?
मग कशाला इथं इथं वर रस्ते रस्त्यावर कशाला टाकते?
इथं इथं यायचंच नाही तुम्ही. वाटलं वाटलं हा, अंगावर टाकणार आहे मी मुद्दामून.
तुला गबा सांगतोय, अंगावर टाकू नको. टाक.
यायचं नाही एकांच्या इथं मध्ये.
मी टाकणार इकडं,
मी पायावर टाकणार आहे.
मी पण तुझ्या पायावर टाकणार.
हा, मी बी तुमच्या पायावर टाकणार.
हा, इथं तर लोड ये जा, नाटक करू नको, रस्त्यावर दगड टाकू नको मुदाम.
मग येऊ दे की, मला बघायचा कसा येतोय या, कसा येतोय मला बी लोड बघायचा आहे. हम्म मी बी लोडासाठीच करते हा.
मी हाय ते तुझं घर सोडून दिलं.
हा, डासून द्यायला एवढी हिंमत नाही तुमच्यात, एवढी हिंमतच नाही तुमच्यात.
हा, आज तुला अजिबात ना नाटक करू नको, तुला सांगतोय, जा तिकडे.
हा. माझ्या अंगाला हात लावायचा नाही.
हा मग म- जा तिकडे.
मा- आता मग गाडी बुके.
नाटक मी कोपूर घालीन.
हा.
कुठ कुठ कुठवर तुझं का?
भाऊजी नखरेच भरायचं नाही.
हा ना, तू नखरे बघू नको.
हा, तुम तुमच्या मग बोलले का मी तुम्हाला?
हा, तू नखरे बघू नको अजिबात येत नाही.
बोलले का तुम्हाला? हा, जावा.
मग इथं वाहन ये इथं.
हा, येऊ द्या मग वाहन येऊ नाही, वाहनाचा बाप येऊ द्या, मला काय घेणं देणं.
हा, तू इथं वाहन ये. हा, तुला टाकूच देत नाही. तू येड्यागत करू नको, जा घरी.
हा. अंगाला हात लावायची काय गरज नाही माझी.
हा, तू पण हे करायचं नाही.
हा, चला.
हा, रस्त्यावर. हा,
रस्ता काय तुमचा आहे का तुमच्या बापाचा काय सगळं?
माझी वाहन यायची तिथं, माझी वाहन यायची तिथं.
हा, येऊ द्या, येईल तेव्हा बघा येईल. हा, का बरं यायची ती वाहनं?
हा, इत- इथं लोड आणा, तीन लोड आणणार मी.
का बरं आणायचं? हा, तीन लोड आणा, दहा लोड आणा, पण आधी सोनं घेतल्याशिवाय इथं उतरून देत नाही.
तुला त्या तुला सोनं नाही, तुला हाई सोनं मी माघार देणार आहे आज.
हम्म. बर द्या द्या द्या,
हा, आज आता दिगंचीला खास सोनं माघार दे सगळं.
जावा द्या, जावा जावा.
तुला अर्धा अर्धा तुला लई वाटत नाही ना, माघार देणार आहे.
नाही लिहायचंच नाही मला, ए, देऊन या.
हा, मग इथं रस्त्यावर अजिबात दगड टाकाय नाही ती.
हा. नाही बायकोच्या गळ्यात घा घाला, मला काय घेणं देणं नाही. हा.
हा, हा.
मला नको आहे अर्धा तोळा नकोच मला.
नको आहे मग इथं आ- आम्हाला खोड्या करू नको सारखी इथं.
हा. नाही नाही, मी टाकणार, मी टाकणार.
नाही, इथं खोड्या करायला नाही अजिबात, टाकायच नाही.
हा हा, का बरं कोड्या करायला, का बरं करायला नाही त्या?
मग इथं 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 लोड आणायचा आहे, वाहन येणार आहे आज, एका मागे एक तीन ट्रॅक्टर येणार भरून.
तुमची तिथं काय दांडगाव आहे का? हा, मी आणूनच देत नाही, मी आणूनच देत नाही. हा. ए तीन ट्रॅक्टर येऊ द्या, एका एक ट्रॅक्टरला असं आलं की असं पळतोय माघारी.
हा, नाही तुला हा कसं पळतोय बघतो की.
हा, बघायचं की तुम्हाला?
हा,
अजून माझा नखरा तुम्ही बघितला नाही.
बर बर तुला बांधून इटा उतरणार.
हा. बर बर, मला बांधून नाही, मला डांबून हे करा, पण बघा कसे इथं उतर दे, बघाच तुम्ही.
हा हा हा, तू कालच्यान खेळ लावलाय चांगला
हा. कालच्यानं खेळ लावलाय. हा. मग काल बोंबलं फिरायला का बरं इथं आणले नाही हा, काल बोंबलं फिरायला गेलता.
का? तुझ्या बापाय तुझ्या बापाय घरी लगे आणून देते काय?
हा, माझ्या बापाचं कसं नाही ना, माझ्या बापाचं नाव काढल्याशिवाय तुमचं पोटच भरत नाही का नाही?
हा, मग तू कशाला इकडं?
हा हा, नाही तुम्हाला वळणलंय हाय.
तुला वळणच लावलं नाही, तुला वळणच नाही, चांगल्या कामात अडथळा आणते.
हा, नाही नाही, तुम्हाला वळणलंय हाय. हा, तुम्ही चांगलं काम कवा करलं, कवा केलं चांगलं काम?
मग हे काय वाईट काम आहे काय?
हा, वाईटच आहे की चांगलं घर?
हे हे वाईट काम आहे का?
नाही नाही, चांगलं घर पाडणार हे वाईट काम आहे.
होय, कुठ कुठं चांगलं घर होतं?
नाही नाही, हा, मग कसले दगड होते की?
दगड तर भोई भोई बराबर टेवला लागायची, वल्या रान होय पाक
हा, दगडाचं बांधकाम चांगलं का इटाचं बांधकाम चांगलं? आणि लागू दे, लागल्यावर का तीन चार महिने?
तीन चार महिने.
हा, इतके दिवस काढले, आताच कसं काढायचं?
मग मग राहायच त्याच खोलीत तू कशाला वर गेलीस?
हा, मग मी राहतच होते की, मला सोनं गेलं म्हणून मी वरचा बाप हे घेतलं माझं माझं घर.
मग कशाला वर गेलीस तू? हा, सोनं सोनं करून अशी ओठ ओठ बोंबल.
हा हा, घर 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 करून तुम्ही बोंबला, मला काय घेणं नाही.
हा आगा पट्ट्या घर बांधून धावणार.
हा, मग पट्टी बी बांधून देणार नाही एवढं देणार ठेवाय.
तुझ्या तुझ्या तुझ्यासारखी अशी छप्पन बघितली.
आणि तुमच्यासारखे छप्पन नाही सत्तर बघितले तुम्ही.
हा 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 रोज अशी किती रेती दिन जाते ती लागली सांगायला.
हा होय होय, रोज नाही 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 तिथं सगळे माणसं आहेत ना का माझ्यासारखी तुमच्यापाशी येते ती.
हा मग काय तुला कोण ही करत?
हा. आणि तुम्हाला तर कोण खात?
अग तुला मी आणायला लावली.
हा होय होय, तुम्हाला काय आणायला लावाय का?
हा म्या मी आणायला लावली तुला, लागली सांगाय.
एवढे दिवस काय मागून खात होती काय? नाही ना, मागून खात होती काय? द्या मला द्या मला करून.
हा द्या मला द्या मला करतेस.
हा
अजिबात इथं दगड टाकाय नाही ती.
आणायला लावली ना, आणायला असलं बोलायचं नाही मला.
तो तो आपण बोलायचं ना अजिबात, मर्यादा मर्यादित राहायचं.
हा हा नाही ना, मर्यादेतच आहे मी, मर्यादेत आहे, मर्यादा वळणली नाही अजून.
हा रस्ता रस्ता काय रस्ता काय तुझ्या बापान तयार केला का?
हा नाही नाही तुमच्या नाही नाही तुमच्याच बापान केलाय, माझ्या बापान नाही, तुमच्याच बापान केलाय.
मग माझ्या बापान नाही, मी स्वतः तयार केलाय.
हा नाही बापाच कशाला लागत नाही, तुम्हीच केलाय.
हा
हा तुम्हीच केलाय.
मा हा मी स्वतः तयार केलाय, मी स्वतः तयार केलाय पट्ट्यानं.
हे सगळं रान आहे ते तुमचंच आहे, या जगात कुणाचं नाहीच. हा पट्याला करणार पट्टीने करून मला काय घेणं देणं.
लागली सांगायला, स्वतः तयार केलाय, धमक लागते त्याला पेन.
होय दमक लागाय काय नाही, खोल्याला टाकलं असेल ना का.
तुझ्या तुझ्यासारखे अगं तुझ्यासारख्या आयत्यावर नाही, लहानपणापासून संघर्ष करत आलोय आणि तुझ्यासारखा बिही नाही आम्ही.
होय होय संघर्ष करताना
लागली सांगाय, डरून जाणार माणूस नाही.
मग कशाला तुम्ही डरणार आहे?
हा हा
हा दिसतो हातीसारखं दिसताय, डरतोय कोण?
हा तू तर दिसतेस की मस्त, हसवाला सारखी दिसतेस की तू.
आजचं माणूस डर दिसून जाईल. दिसू दे, तुम्हाला काय घेणं देणं आहे माझं?
मग
आम्ही अजून डबलीने सुटू द्या, अशी होऊ द्या, काय घेणं देणं आहे तुम्हाला?
हा हा हा
हा डबली ना उद्या
होय होय, डबलीन हो टिबलीन हो, इथं अजिबात रस्त्यावर ट्रॅक्टर
डबली टिबली झाली मेले. ए आट्या घेऊन भाऊजाई मेले म्हणायचं माझे.
ट्रॅक्टर येणार आहे इथं.
हा ट्रॅक्टर येऊ द्या, ए ट्रॅक्टर येऊ द्या, नवीन माणसात नाही मी बघा जर कुठलाही माणूस येऊ द्या, ए बादरी नाही माघारी लावा ना तरी पूजी नाव नाही सांगणार.
ट्रॅक्टरच्या अजिबात नवीन नवीन माणसात तमाशा अजिबात घालायचा नाही. हा हा तुला आता सांगतोय.
हा तुम्हाला मी आता सांगते मी, हिथनं ट्रॅक्टर आणू नका, इकडून बी नाही इकडून बी नाही, तुमचं तिकडे तिकडे जाऊ द्या, मला काय घेणं देणं नाही.
हा
हा तिकडं कुठं बांधायचं तिकडे बांधा, एवढ्या रानात घर काय तुम्ही बांधायचं नाही.
कुठं तिकडे तिकडं? अगं ही ही उतारा माझ्या नावावर आहे.
ए उतार आहे म्हणून काय हा तिकडं हा उतार आहे उतार आहे काय म्हणायचं?
तुझा तुझं तुझं ए अजिबात अंगाला हात लावाय नाही. हा सा सात बारा माझा आहे.
गोड बोलायला या. हा मग काय करू?
गोड तुला कोण बोलत?
मग सात बारा असू द्या, मला काय घेणं नाही सात बाराचं.
हा माझा आणलेलं खातीच
हा काय उपकार करताय काय?
जा का मला.
हा जा का मला का बरं जाऊ, माझा एवढा खंडवा या.
हा आयत खाती आहेस, आयत खाती आहेस.
हा ऐकता का ते नाही पण तुम्ही काय भाकरी घालून घालताय काय करून?
हा हा
हा दगड का बरं ढकलताय माझं?
दगड का बरं ढकलती म्हणजे?
हो तिकडं, दगड ढकलायचं नाही माझा.
आज अजिबात तुला सांगतोय दगड ही करू नको. तुला तू टाक, तू टाक, मी वाहन यायच्या पुढे मी काढणार अजून आम्ही तिघ.
वाहनच येऊ द्या. ए मी बी हालत नाही आज इथनं.
हा तू टाक, तू टाक, आबाला बायकोला घेऊन काढणार, तिघ जण काढणार.
हा काढा तिघं बी काढा.
तू किती पण टाक, तू तू एकटी टाक,
किती किती बी काढा. अहो पुणमी पुणमी काय भिवून गेले, पुणमी पुणमी भिवून गेले, पुणमी पुणमी काढायची आहे तुमची.
तू एकटी टाक, टाक टाक ए टाक तू. हा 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 आज कशी भीती बघतो की मी. हाय की आज, आज कुठे जातोय मी?
नाही नाही पुणमी भिवून गेली.
आज हाय ते सोनं माघारी अर्धा तोळा देऊन येतो.
देऊन या जावा, मला काय घेणे तुमच्या अर्धा तोळ्या मला मन सकट दाखवाय नको, मन सकट नाही.
हा त्याच्या चौक त्या पंचेचाळीस हजाराच्या चौकटी खिडक्या तयार करायला टाकून येतो.
होय होय या जावा जावा या जावा.
हा बस तशीच वाजवत ठो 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 ठो.
ठो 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 नाही आता काय ती खिडकी आहे चार चाकीला बसवा हवा मागायला.
हा हा. टाक तू, तकडून टाक, मी इकडून टाकणार.
भाऊजी दगड उचला पायावर घालीन दगड.
हा घाल घाल की तू तुझा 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 हा तुझा पाय सुद्धा राहणार नाही.
हो तिकडं. हा हो का गा- तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे माझ्यात दम किती आहे माहिती आहे ना तुम्हाला. मग बाजूला हो. हा पाय सकट राहणार.
हा तुझा पाय सुद्धा राहणार नाही. हातावर लागल तुला सांगतोय, नाटक करू नको. तू टाक.
मी पायावर घालीन का नाही
हा घाल तू घाल, मार खाशील.
बघायचं कोण मार खाते.
हा तुला बाबा
नोकरी करू नका म्हणते तर दगड काढताय.
मग तू कशा टाकतेस?
दगड काढ नका भाऊजी.
हा तू कशा टाकतेस? तू कशाला टाकतेस?
मी कसं टाकते म्हणजे?
तू कशाला टाकतेस मग?
नाही नाही, मला घर बांधायचं ह्या वाटेला. नाही नाही, वाटेला घर बांधायचं आहे आता.
हा वाटतो घर बांधते काय? अबाक माझ्या अंगाला अजिबात अबाक दाखलाही नाही, दाखलाही नाही, दाखलाही नाही.
आता मी वाटेलाच घर बांधणार आहे. वाटेला घर बांधायचं आहे मला. इथं दगड उचलाय नाही तुम्ही. नाही दगडच उचलाय नाही तुम्ही.
हा
हा दगड हात लावायचं नाही.
हा तो ये तो येळभर बसून येळ ए येळभर बसतो इथं.
हा दगडच उचलाय नाही, उचलूनच देत नाही मी दगड. हा दगडच उचलून देत नाही मी.
हा
बा बघ किती उचलताय ते, मला बघायचं आहे.
मग बस बोंबलत तशीच तू येळभर बोंबलत बस तशीच मग.
हा तुम्ही बसा बोंबलत. ए येळाला बसू द्या. ट्रॅक्टर नाही बाजरीन माघारी लावू ना तर पूजे नाव नाही सांगणार.
होय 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 होय
हा दगडाला हात लावायचा नाही. हा दगडाला हातच लावायचा नाही, तशीच बसा.
बर तशीच बस येळभर.
आणि जा ट्रॅक्टर जाऊन. कुठला आहे का, कुठल्या गावचा आहे ट्रॅक्टर?
पाच लोड आणणार आहे, पाच.
हा अ, पाच लडका आहे आता, पैसा आहे. एकत्र डबा ग- गबाळ दाबलेलं वय तिकडं हात तिकडं लावायचं नाही.
मग हा तू येळभर बस तसं
मी परत बसणार आहे, भीती नाही कोणाला मी.
बस तशीच बस.
हा तशीच बसणार आहे.
मी पण आज येळभर इथंच इथं इथंच उभा राहणार आहे.
हा, बा उभा राहा राहा राहा.
हा
आ, सोनं द्यायला कोण जायचं आहे? पण मी जायचंय काय? नाही नाही, पण मी जायचंय काय सोनं द्यायला?
सोनं काय तुला फुटका मनी घेत नाही,
हा ए घेऊच नका मला सोनं.
घेतच नाही.
हा तशीच राहू द्या.
तू तशीच ही बस.
मी बी खंडवा केल आणि दहा तोळा सोनं घालून फिरेल. हे बी बादरीन नाव नाही सांगणार.
होय होय तुला कमवला खंडवा.
हा मग मी सम कमावलाय. आत्याच्या माघारी मी जपला म्हणून खंडवाय आणि गेला असता देशी धड्याला.
होय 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 अगं माझ्या भाव राखतोय तुझा काय?
हा होय तुमचा भाव राखतो या. चार पेंड्या काढले का माझा हात दुखतोय. हा मी बादरीन म्हणून खंडवाय सगळा.